नमस्कार, बातमी आहे सोलापुरातून. सोलापुरात डीजेच्या विरोधात डॉल्बीमुक्त सोलापूरसाठी ज्येष्ठ नागरिक व दैनिक सकाळ यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाची दखल घेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या संदर्भात पोलीस आयुक्त यांच्यासोबत आज 21 ऑगस्ट रोजी काही मोजक्या ज्येष्ठ नागरिक प्रतिनिधी व सकाळ वृत्तसेवा प्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून मार्ग काढण्याचे व निर्णय घेण्याचे आश्वासन दिलेले आहे. सोलापुरात डीजे व लेझर लाईट विरोधात मोर्चा का काढण्यात आला जाणून घेऊयात. डीजे व लेझर लाईटमुळे होणाऱ्या ध्वनी व प्रकाश प्रदूषणामुळे नागरिकांना त्रास होत असल्याने बंदीची मागणी करत मोर्चा काढण्यात आला होता. डीजे व लेझर लाईट विरोधात हा मोर्चा डीजे मुक्त सोलापूर कृती समिती व 22 ज्येष्ठ नागरिक संघटना आणि सकाळ सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने मोर्चेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात सहभागी नागरिकांची काय मागणी होती तर शहरात डीजे आणि लेझर लाईटच्या वापरावर पूर्ण बंदी आणून नियमांचे कडक पालन करणे ही मुख्य मागणी होती. या संदर्भात या मोर्चेचे निवेदन स्वीकारून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, यावर लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल असे आश्वासन याप्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. या संदर्भात सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी म्हटलं आहे, डॉल्बी विरोधात समाजातील वेगवेगळे घटक उभे राहत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. समाजाच्या गरजा अपेक्षा यांचा विचार करता नेहमी चांगल्या गोष्टीचे अनुकरण व्हायला हवे. डॉल्बीबाबत शाळकरी मुलं-मुलींनी व्यक्त केलेल्या भावना पाहता याबाबत गंभीरपणे विचार करावा लागेल. विद्यार्थ्यांनी सांगितलेले डॉल्बीचा होणारा त्रास दुष्परिणाम ऐकल्यावर त्यांना सलाम करावे लागेल. शहरातील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, रुग्ण व महिला भगिनी यांच्या भावनांचा विचार करून पोलीस प्रशासन आणि सर्व मंडळांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी निर्णय घेणे अत्यंत गरजेचे आहे, असं सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांनी म्हटलं आहे. या संदर्भात आमदार विजयकुमार देशमुख यांनी म्हटलं आहे, पंढरपूर शहरात डीजेच्या आवाजाने दोघांनी आपला जीव गमावला. लहानपणापासून ते वयोवृद्धासाठी डीजे धोकादायक आहे. सर्वांच्याच आरोग्यासाठी डीजे घातक आहे. शासनाने व पोलीस प्रशासनाने डीजेवर कठोर पावले उचलावी. पूर्वीही मिरवणुका निघायच्या, उत्सवाचा आनंद घेतला जायचा, पण बदलत्या काळानुसार डीजे व लेझरच्या धाकधुकीत मिरवणुकीचा खरा आनंद हरवला आहे, असं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी मांडलं आहे.
या संदर्भात सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनीही आपलं मत व्यक्त केलं आहे. शहरात मिरवणुकामध्ये डीजे लावण्याची नवीन प्रथा सुरू झाली आहे, पण त्यासाठी माझा पहिल्यापासूनच विरोध राहिला आहे. माझे स्वतःचे गणेशोत्सव मंडळ मिरवणुकीत कधीही डीजे लावत नाही. डीजेच्या मोठ्या आवाजामुळे अनेकांना विविध समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. सर्वांनी सण उत्सवात पारंपरिक वाद्यांचा, खेळांचा वापर करून आपली संस्कृती जपायला हवी. पोलिसांनी या संदर्भात कठोर कारवाई करावी व त्यांना माझा सदैव साथ राहील, असं मत सोलापूर शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे यांनी व्यक्त केलं आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.